भोजापूर धरण पूर पाण्याचा भव्य ऐतिहासिक जलपूजन सोहळा जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या शुभ हस्ते भोजापूर धरणाच्या पूर पाण्याचा भव्य ऐतिहासिक जलपूजन सोहळा रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता संपन्न होणार आहे. सर्व संगमनेर तालुक्यातील भोजापूर पूर पाणी तसेच पाटपाणी लाभधारक शेतकरी वर्गाने तिगाव येथील बिरोबा महाराज मंदिर येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भोजापूर पूर पाणी कृती समिती व भाजपचे युवा नेते अमोल दिघे यांनी केले आहे.
3 तारखेला राज्याचे जलसंपदा मंत्री आणि संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या उपस्थितीत हा जलपूजनाचा कार्यक्रम या तिगाव माथ्यावरती सकाळी 10 वाजता संपन्न होणार आहे. तरी सर्व लाभधारक शेतकऱ्यांनी या जलपूजनाचा या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायचा आहे. हीच मी सर्व लाभधारक शेतकऱ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.